बसा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अरे धन्यवाद काय जरा जीव, मला किती आठवण येऊन राहील तुमची माहित आहे?
हो,
या निवडणुकीच्या याच्यात पहिले आठवण येते तुमची.
कशी काय, काय विषय काय,
अरे बापरे, पुरा उखीर काळ्या माणूस आहे ना भावा पुऱ्या याच्यातला. मग नाही तर काय तर सगळी पब्लिक येऊन सांगतं ना इथं Gavran ninety तसं झालं, Gavran ninety तसं झालं.
कायचा उकीर माहिती असते बा आपली. हा, काय म्हणते?
मग उखीरच काढणं झाला ना हा. मग आम्हाला ते उखीराची उत्सुकता आहे ना की आता कोणता नवीन उखीर काढून राहिले तुम्ही. का हो प्रवीण भाऊ, मला आता तुम्ही एक सांगा, आता उमेदवार तर बंद झाले, आजपर्यंत तुम्ही विचारले प्रश्न लोकांना, आता तुम्हाला प्रश्न विचारू का दोन तीन मी?
हा हो ना राजू. हा बापा विचारा ना, काय हरकत आहे.
फक्त ना बरं, खरं सांगायचं फक्त.
चहा एक कप चहा लागेल पण.
नाही चावाला आलाच नाही आज, नाही खरंच नाही आला चावाला, तरी आणतो ना मी तिकडून प्रेमाचा पेता की कोणचा कथा सांगून दिला फक्त.
काय राजू एवढा अपमान. हा बरं बरं पिऊ चहा.
मग काय म्हणणं, आता तुम्ही सांगा उमेदवार एवढे मोठे झाले, आपल्या प्रवीण दादा आहेत की नाही आमदार साहेब, ते हा तुमच्याच नावाचे, तेले किती मोठा पेस पडला असेल, तिकीट कोणाला द्यावं काय द्यावं, नाही तर काय, तर आपल्या जवळचे माणसं आहे ते.
हा हो, म्हणजे मास नावाचे आमदार. हा म्हणजे तुम्हालाही पेच पडला काय? आज आमदार साहेबाच्या मागे एवढा मोठा पेच आहे की आमदार साहेबासोबत जितके भाजपचे कार्यकर्ते आहेत हे रे सारेलेच, म्हणजे पक्षश्रेष्ठीले पेच पडला, स्वतः आमदार साहेबाले पेच पडला. पहिली गोष्ट तर तिकीट कोणाला द्या, याले तिकीट दिलं त्याला नाराजगी, त्याला तिकीट दिलं त्याला नाराजगी.
बरोबर आहे.
म्हणजे ज्या पद्धतीनं आमदार साहेब ज्या सध्या एकदम द्विधावस्थेतून जात आहेत ना, तर या ठिकाणी पक्षश्रेष्ठीचा सल्ला घेऊन आमदार साहेबाला कोणतंही पाऊल उचला लागेल. कारण आमदार साहेबांना समजा कोणालाही तिकीट द्यायचं ठरवशील तर पहिल्यांदा एका ताळवावर सारे सारे जमा करावं लागतील, एका ठिकाणी बसावं लागतील. अशा ताळवावर सारे जर बसा त्या ताळवावर त्याला सोल्युशन काढला लागेल. नुसतं फोनवर की त्याला बोलावतो हा करते त्याच्या माध्यमातून यात कोणत्याच प्रकारचं सोल्युशन निघणार नाही. भारतीय जनता पार्टीला जर हे निवडणूक जिंकायची असेल तर त्याले दणकट उमेदवार द्यायला लागेल. आणि या ठिकाणचा उमेदवार विजयी कसं होईल याचा सर्वात मोठं चॅलेंज जर राहणार आहे ते नक्कीच आमदार साहेबांना राहणार आहे. पण पक्ष आता जे तिकीट वितरण आहे ना यासाठी लय मोठा पेच सध्या आमदार साहेबाला पडला.
तेच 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 त्याच्या जसं तेनं उमेदवारी लढवली होती तेव्हा तेव्हा ते पक्षात बंडखोरी झाली होती, तसं नाही झालं पाहिजे.
अरे बाबा तेले उमेदवारी तेले उमेदवारी ज्या टाइमला भेटली किती जणांनी मोठी मोठ तयार झाली ती विरोधकाची, पण त्यातले एक दोन जण जर सोडले तर बाकी सर्वजण सोबत आले ना.
हो
म्हणजे त्यावेळेस पक्षश्रेष्ठीने एकदम चांगला निर्णय घेतला.
बरोबर आहे. तर तेच भेव आहे की बा तसं झालं नाही पाहिजे. बरं प्रवीण भाऊ, मला काय म्हणणं, आता जे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा गट आहे त्या मॅडमला तिकीट भेटलं, हा हा, तेचं आपल्याला की राजकारणातलं एवढं मोठं हे नाही आहे, तर त्या ताईचं कसं काय रे?
हो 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 उबाठा राधिकाताई, हो हो घोटकर. हा गणित आज जर आपण जर थोडंसं समीकरण जर पाहिलं, जातीय समीकरण आणि त्याच्यानंतर व्यक्तिविशेष, अरुण घोटकर असा माणूस आहे की त्या माणसाला पुरे अचलपूर परतवाड्यात दुश्मनच नाही.
हां हो हो बरोबर.
पहिली गोष्ट मला जे माहिती भेटली की अरुण घोटकरची लक्ष्मी अचलपुरातील एक बाई आहे आणि परतवाड्याची सुनवायरी आहे.
हां बरोबर आहे.
म्हणजे त्या ठिकाणी जो त्याचा समाज आहे, मी समाजाचं कोणाच नाव घेत नाही, किंवा त्याचा जो वर्ग आहे जवळपास बारा ते तेरा हजार, बारा ते तेरा हजार, मी काही तुम्हाला एक दोन हजारातली गोष्ट करून नाही राहिलो, बारा ते तेरा हजार ते गट्टा मतदान आहे.
अरे बापरे.
आणि ज्या वेळेस मागच्या वेळेस जसं म्हणजे फिसके भवले ज्या पद्धतीनं मतदान झालं त्याच मद्दत मतदानाचं जर गेले जर समजा आधार जर लागला तर आजच्या तारखेत थर्टीन थाउजंड प्लस या याच्यापासून गणित राधिका घोटकरचे करावं लागते.
हो हम्म
दुसरी गोष्ट अशी म्हणजे यावेळेस काय झालं की आपले अभिजितदादा काळमेघ इच्छुक होते माणूस असते तर, त्याच्यानंतर ते फिसके भाऊ इच्छुक होते, दोन चार चेहरे होते.
हो.
पण आज अरुण भाऊ घोटकर सारखा निष्कलंक, दिसायला एकदम स्मार्ट, तरणा बाण, काय राजू एवढं मोठं वय असूनही माणूस कसा सुंदर दिसते अजून, आणि त्या माणसाचा असणारा समाजाप्रती प्रत्येक वेळेस म्हणजे तुम्ही नवरंगाची पदयात्रा पहा, त्यात लय मोठा सहभाग आहे, पण हा माणूस बिचारा काही ना काही खूप मोठी मेहनत करते.
नाही नाही विषयच नाही. बरोबर.
या साऱ्या गोष्टीचा जर विचार केला तर अरुण भाऊले एक प्लस पॉईंट हा आहे की अरुण भाऊचा स्वभाव इसू काटा काहीच नाही, दुश्मनच नाही.
नाही,
आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी त्याला बारा तेरा हजार पंधरा हजार म्हणायला काही हरकत नाही, एवढा मोठा जो मताधिक्य त्याचा पेटी आहे ना, याचा लय मोठा फायदा होतो.
समाजाचा.
हो हो हां हां हां
बीजेपीचं सांगितलं, शिवसेनेचं सांगितलं, आता आपला मोठा पक्ष राहिला ना अजून एक काँग्रेस, त्याच्याबद्दल सांगितलंच नाही तुम्ही.
हो राजा. काँग्रेसचं असं झालं आहे की काँग्रेसच्या एका याच्यासाठी तीनच नावं येऊन राहिले, तीन नावं सध्या चर्चेत आहेत.
तीन.
एक आहे इत्तेशाम नबील, दुसरा शाकीर आणि त्याच्यानंतर साजिद फुलारे, म्हणजे तिन्ही नावं.
हो
तर ज्या पद्धतीनं अचलपूरमधलं वातावरण आहे, शाकीर जो आहे हा शाकीर खूप प्रयत्न चालू आहे त्याचा की मला तिकीट भेटलं पाहिजे, पण ज्या पद्धतीनं मला वरिष्ठाकडून माहिती भेटणार किंवा अचलपुरात मी लोकल ज्या टाइमला काल संध्याकाळी फिरलो मी, तर इत्तेशाम नबीलबद्दल त्याच्या समाजात म्हणजे मॉमेडियन धर्मातले जे लोक आहेत हे इत्तेशाम नबीलबद्दल ज्या पद्धतीनं पॉझिटिव्ह दिसले, म्हणजे काँग्रेसले यावेळेस कसं आहे, या ठिकाणचा खासदार जर सोडला तर काँग्रेसचा एकही आमदार नाही ना हो, पण त्याला काहीतरी नगर परिषदवर लक्ष द्यायला लागेल, काही नगर परिषद आपल्या झाले पाहिजे.
नाही.
तशा पद्धतीची खेळी सध्या बबलू देशमुख काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू भाऊ करत आहे. तर इत्तेशाम नबीलचे चान्सेस बऱ्यापैकी तिकीट भेटायचे आहेत. आणि इत्तेशाम नबीलचा एक प्लस पॉईंट आहे, तुम्ही मला विचारला नाही पण मी सांगतो, इत्तेशाम नबील हा की नाही तुम्ही त्याला किती रागान बोला तुम्हाला नाही ना पाटील राहीने दोना, असा हा स्वभाव आहे त्याचा.
तो कोणता? हो
म्हणजे त्याचा एक प्लस पॉईंट असा आहे की त्यानं व्यक्तिगत त्याचे दुश्मनच नाही आहेत.
हो
म्हणजे इवन त्याला तर मला तर असं काँग्रेसचं त्याला जर तिकीट भेटलं तर काँग्रेसमध्ये जे हिंदू लोक काम करतात इत्तेशाम नबीलचा चेहरा पण वरती मतदान करते.
हो का?
हा एवढा एवढा सॉफ्ट आहे. मागच्या वेळेस एका भांडणाच्या प्रकरणात म्हणजे एक जमिनीचं मॅटर होतं, ते रस्त्याचं मॅटर होतं आणि त्या ठिकाणी खोदकाम चालू होतं, तर मी त्या ठिकाणी गेलो, यार प्रवीण भाऊ म्हणे आपण यातलं एक काम करा, त्याचं काय म्हणणं आहे, यातलं हे तुमचं काय म्हणणं आहे, हा मार्ग काढा ना, तुमको तुमको मान्य आहे का म्हणे भाऊ, हो तुमको मान्य हो, निकल गया मार्ग म्हणे.
बरोबर.
पण त्या ठिकाणी जर याचा किती मोठा वाद झाला तर सर्वात पहिले राजकारणात तुम्हाला उतरायचं असेल, एक तर पहिली गोष्ट तुमचं व्यक्तिमत्व आकर्षक पाहिजे, त्या माणसावर व्यक्तिमत्व, आणि विशेष म्हणजे त्याच्या लक्ष्मीला तिकीट भेटणार आहे, ती बाई बी उच्च शिक्षित बाई आहे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, तो माणूस की इच्छुक पळत नाही, त्याच्यामुळे इत्तेशाम नबीलले काँग्रेसचं तिकीट भेटायचे चान्सेस जास्त आहेत. राहिले साजिद फुलारी, तर मला ज्या पद्धतीनं माहिती भेटून आली साजिद फुलारी काँग्रेसमधून इच्छुक आहेत. मागच्या वेळेस त्याचा काही कमी मतानं पराभव झाला, पण त्यानंतर त्या पद्धतीने ते काँग्रेसमध्ये ते ॲक्टिव्ह राहिले नाही.
हो.
म्हणजे भलेही सत्ता नव्हती, पण त्यानं जर पाच वर्ष या ठिकाणच्या लोकांसोबत चर्चा, मग नंतर मोठे वाद निर्माण झाले, पण त्यात जर साजिद फुलारी जर ॲक्टिव्ह राहिले असते तर आज साजिद फुलारीचं नाव एक नंबर असतं. पण ज्या पद्धतीनं शाकीरचं मी सोशल मीडिया पाहून राहिलो, शाकीर ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर मोठा हे करून आला, शाकीर उभा राहणार आहे इतकं मात्र नक्की. पण तिकीट कोणाला कन्फर्म होते, म्हणजे शाकीर भाऊले कन्फर्म होते का इत्तेशाम नबीले कन्फर्म होते किंवा साजिद फुलारीले होते, हा येणारा टाइम सांगेल. पण आजच्या तारखेत अचलपुरात एकच नाव जे काँग्रेसतर्फे मला मला येऊन राहिलं, म्हणजे मी तटस्थ भूमिका सांगतो, इत्तेशाम नबीलचं नाव काँग्रेसमध्ये आजच्या तारखेत एक नंबरवर आहे.
बरोबर. आता हे सर्वच्या सर्व झाले, पण आपले जे माजी आमदार आहेत बच्चू भाऊ, याचा तर काही सांगितलंच नाही तुम्ही.
हो. हम्म. बच्चू भाऊच्या प्रहार जनशक्ती पार्टीतर्फे सध्या तालुक म्हणजे आपल्या शहरात दोन तीन नावं अपेक्षित होते.
हो.
एक प्रवीण पाटलाच्या मिसेस होत्या, मनोज नंदवंशीची मिसेस इच्छुक होती, याशिवाय अनिल भाऊ पिंपळे याची मिसेस इच्छुक होती.
हो.
पण सध्या बच्चू भाऊ पूर्ण महाराष्ट्रात त्याचं ते शेतकरी आंदोलन चालू, किती मोठं आंदोलन चालू नागपूरला राज्यात ना, पण सध्या नगर परिषदवर त्यानं मागच्या वेळेस डायरेक्ट सांगितलं की तुमच्या ताकद असेल तर तुम्ही उभं राहायची हिंमत ठेवा, मी तुम्हाला आधार देतो.
हो हो बरोबर.
नाही आतापर्यंत काय झालं की बच्चू भाऊले पुढे गेले कीच मागचे तुम तुम दौडून हम कपडे सांभाळते काय, मी स्पष्ट बोलतो.
हो.
आज बच्चू भाऊने एकदम संयमी भूमिका घेतली आहे. ज्या पद्धतीने वरिष्ठ पक्षाची तिकीट सिलेक्ट होतील त्याच पद्धतीनं यावेळेस प्रहार त्याची खेळी खेळणार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की की प्रहारची नगराध्यक्ष पदावर त्याने उमेदवारी ठेवली आहे, पण याशिवाय त्याचे ते जे नगरसेवक फिक्स आहेत, मागच्या वेळेसही आपण पाहिलं पाच सहा नगरसेवक होते, त्याचा डोळ्यात त्याच्यावर जास्त आहे.
हो.
म्हणजे आपल्याला या यावेळेस काय झालं की विधानसभेपासून या ठिकाणचं राजकारण म्हणजे ध्रुवीकरण झालं.
हो.
कारण लोकसभेत जर आपण पाहिलं तर डायरेक्ट काही एका मोठा गठ्ठा मताचं बळवंतरावले मतं भेटले आणि तितक्याच मतांबरोबर त्याच्यापेक्षा कमी जास्त मतां नवनीत राणा पडली. पण विधानसभेपासून हे गणित बळकलं आणि ते गणित भाजपनं जर भाजप कोणत्या पद्धतीनं खेळी करते त्याच्यावर साऱ्या पक्षाचा आता ठरला की फक्त एक अरुण घोटकर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटा जर सोडला तर अजूनही कोण्याच पक्षानं त्याचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घोषित केला नाही.
बरोबर आहे.
सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार चौथा दिवस फॉर्म भरायचा आहे, अजून याच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं नावही माहित नाही आपल्याला.
बरं, आता ते घोषित झाल्यावर ते प्रचाराला वेळ तरी भेटते काय वेळ?
नाही नाही प्रचाराला जो वेळ आहे तो वेळ भेटतीलच. म्हणजे सतरा तारीखला फॉर्म भरणार आहे, वीस तारखेपासून प्रचार चालू होईल, हे तो होऊन जाईल.
बरोबर.
प्रचाराला टाईम भेटणार, कारण तुम्ही जर पाहत असाल स्वतः अभय मातनी लक्ष्मी रुपाली मातनी रोज पुरी अचलपूर फिरून राहिली, सौभाग्यवती दीपाली कुंदन यादव तेही पुरं अचलपूर फिरून आल्या, सौभाग्यवती नयना जोशी हे फिरून राहिल्या, सौभाग्यवती राधिका अरुण घोटकर तेही फिरून राहिल्या, याच्यानंतर इत्तेशाम नबीलही फिरून आला, त्याच्यानंतर शाकीरही फिरून आला, अनिल भाऊ पिंपळे फिरून आले, मनोज भाऊ नंदेवंशी फिरून आले, हे सारे लोक फिरून राहिले.
हो. हो.
पण जिथपर्यंत नगराध्यक्ष पदाचा आमचा उमेदवार हा हे ठरत नाही तिथपर्यंत आपण काहीच बोलू शकत नाही.
फिक्स होत नाही. बरं बरं. आता हे सगळं झालं.
हां,
आता जे अवघड गिवघड आपले हे आहेत मित्र, त्याचा एक पक्ष आहे, ते आता गेले आम्हाला सोडून मनसेत, तर त्याचा कसा काय चालू आहे?
हा हा हो प्रीती हो एकनाथ शिंदे हो
त्याची सभा झाली म्हणते आता काहीतरी.
हो रामजी पॅलेसले रामजी पॅलेसले त्याची दोन दिवसाच्या आधी माजी आमदार, माजी खासदार, माजी केंद्रीय राज्यमंत्री संसदरत्न आनंदराव अडसूळ साहेबांच्या माध्यमातून सभा झाली.
हो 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 आनंद
अडसूळ साहेब होते, ज्ञानेश्वर धानी पाटील होते, वाकोळे पाटील होते, त्याच्यानंतर गजूभाऊ होते, याशिवाय गडरेलजी होते आणि शिवसेनेचे जे एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार भरपूर काही होते.
हो
याच्यात ज्या पद्धतीनं आपण पाहिलं की ह्या साऱ्या उमेदवारात सारेनं आपापले उमेदवार आपल्या टिकून ठेवल्या, पण एकनाथ शिंदे गटात एक गोष्ट मला थोडीशी कशी जाणवली की अजून त्याचा उमेदवार ठरला नाही. पण विलास भाऊच्या लक्ष्मीचा, विलास भाऊची इच्छा होती, पण विलास भाऊन हात वर केले, ते म्हणतात की माही त्या लक्ष्मीला उभं करायची इच्छा नाही आहे.
हो नाही
अजून काही दोन तीन जण होते पण इच्छा नाही. पण गडरेलजीची ज्या आई आहेत सौभाग्यवती, त्यांच्या आईचं मला बहुतेक रेखा नाव आहे, सौ रेखा जियालाल गडरेल, त्या आईले यावेळेस रिनांक हा एक सांगू मला, बाईचं वय भरपूर आहे पण बाई एवढी काही बोलायला ऍक्टिव्ह आहे म्हटलं आणि एवढी कोणती गोष्ट समजून घेते हेच मोठा विचार आहे.
हो हो
म्हणजे आपण शिकेल सवरेल म्हणतो पण ते काय असतं, पण ज्या पद्धतीनं त्या बाईचं वक्तृत्व कौशल्य, ज्या पद्धतीनं ते बाई बोलते, ते जर बाई रणांगणात जर उतरली तर भल्ली मोठी मजा येणार आहे भाऊ.
हो
कारण त्या बाईचं टोनिंगला खतरनाक आहे, म्हणजे एकदम कणांग बोलते अशी म्हणजे म्हणजे बहुतेक असं वाटतं की त्या बाईला गोष्टीचं ज्ञान आहे, राजकारणाची माहिती आहे, पोरस तर तुम्ही पाहिले की ती जबरदस्त आहे.
नाही हो
अशा प्रकारचं टोटल राजकारण आहे.
आता प्रवीण भाऊ हे तर सगळं झालं, आता इथून आम्हाला नसते वेळ निघाले, राजकारणाचा किडा आपल्यातही आहे, तो किडा पण विषय कसा आहे तो बाहेर काढू शकत नाही, आपल्याला सगळे सोबत आपले सगळे भाऊ पण आहे.
हा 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 हा
पण आता एवढं सगळं चक्रीवादळ हे चालू आहे, हे कोणत्या दिशेनं जाईल?
हा काय झालं, विधानसभा निवडणुकीत राजकारण बटेंगे तर कटेंगे चालू झालं होतं. त्या पद्धतीनं प्रवीण बोले मोठ्या प्रमाणात मतदान झालं. एका टाइमले की बा बळीचा बकरा किंवा एक डमी उमेदवार असणारे प्रवीण ताडे, जशी योगीची सभा झाली वातावरण चेंज झालं.
हो
पण त्यावेळेस बटेंगे ते कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे हा विषय त्यावेळेस ठीक होता. पण यावेळेस अचलपूर परतवाड्याची निवडणूक ही व्यक्तिविशेष होणार आहे.
हम्म
या ठिकाणी पक्ष पक्ष is important, म्हणजे तर काय झालं की पक्ष हा महत्वाचा आहे, पण सध्या ज्या पद्धतीनं जर विचार केला सध्या व्यक्तिविशेष सध्या शहरात महत्वाचा आहे.
<laughs> बरोबर
व्यक्तिविशेष मी कोणाला उद्देशून बोलून राहिलो हे पहा, कुंदनिया दादा झाले, अभय दादा झाले, इत्तेशाम नबील झाला, गडरेलजी झाले, शाकीर झाले, त्याच्यानंतर आपले साजिद फुलारी झाले, अनिल भाऊ पिंपळे, हे व्यक्तिविशेष यावेळेस महत्वपूर्ण घटक राहणार आहे.
बरोबर आहे, आलं लक्षात. हो
यावेळेस धर्म अचलपूरच्या नगर परिषदच्या निवडणुकीत मॅटर करणार नाही हे तुम्हाला मी लिहून देतो.
बस तेच पाहिजे आपल्याला. आता हे होते आमचे मित्र प्रवीण भाऊ Gavran ninety वाले,
हा हा
हे सगळे सगळेचा उखीर काढतात, पण आज मी प्रयत्न केला थोडासा उखीर काढायचा, पण मला वाटते निघाल <laughs> मला वाटतं तो वकील बरोबर निघाला, नाही निघाला असं निघाला असं, याच्यावर अजून भेटू आपण.
हा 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 तोही दिवसा. अ, अ, हा.
पण तुम्ही आज वेळातला वेळ काढून मी तुमची मुलाखत घेतली, तुम्ही मला धन्यवाद म्हणा, मी नाही म्हणत तुम्हाला धन्यवाद.
अ, धन्यवाद. तुम्ही अ, उज्ज्वल दादा की आपल्याला कसं असं वाटतं बा कोणीतरी बा आपली मुलाखत घ्या एखाद्या चॅनल आहे आपल्याला विचार, पण आपण एवढे एवढे मोठे माणसं नाही आहेत, तर तुम्ही ज्या पद्धतीने विचारला आणि हे आम्ही सरळ सरळ मुलाखत घेतली.
नाही हो, नाही नाही नाही, तुमच्या एवढं जमत नाही ना मला. एक प्रयत्न केला फुलले फुलासारखा, पण
आमची मुलाखत कशी वाटली, काय वाटली नक्की कॉमेंट्स करून कळवा. आणि एकतर्फी जर कोणता आम्ही चुकलो असेल तर त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
तर
उज्ज्वल पाटील धन्यवाद.
धन्यवाद.
म्हणा जय Gavran ninety, जय Gavran ninety.
जय Gavran ninety, जय Gavran ninety.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.